या व्हिडिओत मी तुम्हाला मेजरिंग टेपबद्दल नॉलेज देणार आहे. measuring tape आपण कसं ओळखला जातो हे आपण इथे पाहणार आहोत. भारतामध्ये आपण इंचेसमध्ये मेजरमेंट्स घेतो आणि आउट ऑफ कंट्री म्हणजे बा-, बाहेरच्या ज्या कंट्री आहेत तिथे आपण सेंटीमीटरमध्ये मेजरमेंट काउंट करतो. इथे मी टेपच्या दोन साईड ठेवलेल्या आहेत. हा एकच टेप आहे पण त्याला दोन साईड असतात. एका साईडला फक्त इंचेसचं मेजरमेंट असतं आणि टेपच्या दुसऱ्या साईडला म्हणजे हे बॅक साईडला दुसऱ्या साईडनी इथे सेंटीमीटर आणि इंचेस दोन्ही मेजरमेंट दिलेलं असतं. काही टेपला फक्त सेंटीमीटर येतं आणि काही टेपला सेंटीमीटर आणि इंचेस हे दोन्ही सोबत येतं. तर आपल्याला इंचेसमध्ये मेजरमेंट काउंट करायचं आहे. आपण जे क्लासमध्ये शिकवतो ते इंचेसमध्ये मेजरमेंट घेतो आणि त्यानुसारच आपण ड्राफ्टिंग आणि कटिंग करतो. तर इथे एक इंच म्हणजे काय किंवा इंचमध्ये आपण किती पार्ट्स काउंट करतो हे आपल्याला इथे पाहायचं आहे. इथे मी एक मेजरिंग टेपचा फोटो घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण हा जो टेप आहे हा इथून आपला स्टार्ट होतो जसा की इथे, आणि इथून जो एक नंबर दिलेला आहे हा जो पोर्शन आहे आपण इथे घेतलेला आहे. इथं झिरो आहे आणि इथं वन आहे. तर हा झिरो टू वन मध्ये जेवढ्या पार्टमध्ये डिवाइड होतो तो आपण इथं आज पाहणार आहोत. झिरो पासनं वन पर्यंत जी मधली लाईन येते मोठी ती आपली अर्धा इंच आहे. तर इथं आपण इथं हाफ लिहिलेला आहे. आणि ह्या दोन्हीच्या मध्ये जी मधली मोठी लाईन येते ती आपली पाव इंच आहे. आणि अर्धा इंचापासनं एक जी एकची जी लाईन आहे एक इंचाची त्याच्या मधली जी मोठी लाईन आहे ती आपली पाऊण इंच आहे. जनरली आपण हे तीन मेजरमेंट जास्त यूज करतो. मधले जे हे छोटे पॉइंट्स आहेत ते आपण मॅक्झिमम टाइम यूज नाहीत करत. त्यातलं फक्त जी ही मधली लाईन आहे झिरो पासनं जी पाव इंचाच्या मध्ये एक लाईन आहे वन एट म्हणून, ही फक्त आपल्या टेपवरती इन्क्लूड असते. ह्या दोन छोट्या लाईन आपण टेपवरती दिसत नाहीत, त्या फक्त आपल्याला काउंट करण्यासाठी इथे दिलेल्या आहेत की हे मेजरमेंट कसे आहे. आपण जेव्हा गारमेंट ड्राफ्टिंग कटिंग करतो तेव्हा आपण जनरली हे फक्त तीन मेजरमेंट यूज करतो. झिरो पासनं वनच्या मधलं अर्धा इंच, पाव इंच आणि पाऊण इंच. तर आपण इथे सेंटीमीटर पण एकदा पाहणार आहोत. या साईडला आपले सेंटीमीटर मार्क केलेले आहेत. हे झिरो आहे जिथून आपला टेप स्टार्ट होतो आणि जिथं आपलं वनच्या तिथे मोठी लाईन आहे हे आपले एक सेंटीमीटर आहे. एक सेंटीमीटरच्या मध्ये एक मोठी लाईन आहे ती आपलं अर्धा सेंटीमीटर आहे, म्हणजे आपण त्याला पॉइंट फाईव्ह सेंटीमीटर असं म्हणतो किंवा अर्धा सेंटीमीटर. सेंटीमीटरसाठी शॉर्ट फॉर्म हा सी एम वापरला जातो आणि इंचसाठी शॉर्ट फॉर्म हा आपण जे काही आकडा आहे, समजा एक इंच असेल तर त्याला वरती दोन लाईन यूज केल्या जातात. आपण इंचासाठी हा शॉर्ट फॉर्म वापरतो दोन लाईन, आणि सेंटीमीटरसाठी समोर आपण जो काही आकडा आहे तो लिहून आपण समोर सी एम के करतो, तर म्हणजे आपलं सेंटीमीटर आहे. तर एक इंच ही जी आपली एक इंचाची लाईन आहे ही जर आपण स्ट्रेट अशीच खाली घेतली तर ही आपली दोन सेंटीमीटर, इथं दोनच्या पुढे अजून अर्धा म्हणजे अडीच सेंटीमीटर आणि त्याच्या पुढे एक छोटी लाईन म्हणजे two point five four centimetre म्हणजे एक इंच. जर तुम्हाला इंचाला सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्हाला हे मेजरमेंट लक्षात राहिलं पाहिजे की एक इंचामध्ये किती सेंटीमीटरचं मेजरमेंट येतं. आपल्याला हे फॉर्म्युला यूज करावा लागतो दोन्हीला एकमेकांमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर. तर आपला टेप जनरली इंचामध्ये साठ इंचापर्यंत असतो. हा जो टेप आहे इथे आता हे समोरचे लाईन्स विजिबल होत नाहीत. तर आपण या साईडनी पाहिलं तर हा जो आहे हे सत्तावन्न पर्यंत आहे, फिफ्टी सेवन. त्याच्या पुढे आपल्याला तीन इंच इथं काउंट करायला भेटेल. आपण इथे सरळ मांडलं तर सत्तावन्न मध्ये तीन इंच प्लस केलं तर हा साठ इंचाचा टेप आहे आपला. सेंटीमीटर मध्ये आपण टेप पाहायला गेलो तर एकशे त्रेपन्न सेंटीमीटर आहे. तुम्ही जेव्हा एखादा कपडा काउंट करताय तर तुम्हाला हा टेप किती इंचाचा आहे हे पण माहित पाहिजे, त्यानुसार आपल्याला इथे मेजरमेंट्स काउंट करावे लागतात.